लग्न खूप वर्ष झाले आहेत, आम्ही खूप वर्षापासून सोबत आहे ना, त्याच्यामुळे आता प्रेम जरा कमी झालंय. 70% जे संघर्ष आहेत नात्यांमधली ती वर्षानुवर्ष तशीच राहतात. जानेवारीचा पहिला आठवडा हा संकल्पांचा आठवडा असतो. वेगवेगळे संकल्प केले जातात, ते पूर्ण करण्यासाठी प्रयत्न केले जातात. नात्यांसाठी काही संकल्प केला आहे का? या वर्षात आपली जी नाती आहेत ती अधिक सुदृढ व्हावी, अधिक चांगली व्हावी यासाठी आपण काही संकल्प केला आहे का? नसेल तर या वर्षी आपण नात्याविषयी अधिक समजून घेणार आहोत. नात्यांचं मानसशास्त्र आपण या पूर्ण वर्षभरात व्हिडिओजच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. नातेसंबंधाची सिरीज आपण सुरू करतो आहोत. काय गरज आहे? मानसशास्त्रात संशोधन झालेलं आहे आणि ते असं सांगतं की 70% जे संघर्ष आहेत नात्यांमधली ती वर्षानुवर्ष तशीच राहतात, त्यात काहीच बदल होत नाही. मागच्या वर्षी ज्या गोष्टींवरनं किंवा काही वर्षांपूर्वी ज्या गोष्टींवरनं वाद झालेले आहेत, संघर्ष झालेले आहेत, ते वर्षानुवर्ष तसेच राहतात आणि कालांतराने नात्यामध्ये दुरावा निर्माण होतो, सायलन्स निर्माण होतो आणि नात्यात प्रेमाची जी भावना आहे ती कमी होऊन कर्तव्याची भावना ही डॉमिनंट व्हायला लागते. जर होऊ द्यायचं नसेल तर त्यासाठी आपल्याला काही उपाययोजना कराव्या लागणार आहेत. वर्षभर आपण नात्यासंबंधी विविध अँगलनी माहिती घेणार आहोत आणि आपली नाती कशी चांगली करता येतील यासाठी प्रयत्न करणार आहोत. नाती जी असतात, मग कोणतंही नातं असो, त्यामध्ये प्रत्येकाला असं वाटतं की थोडा वेळ गेला ना की सगळं चांगलं होईल. पण वेळ गेल्याने नाती कधीच चांगली झालेली नाहीये. उलट आपण जर जाणीवपूर्वक लक्ष जर दिलं तर मात्र नाती चांगली झालेली आहे. आणि आपल्याला हेही माहिती आहे की कोणतंही नातं असो त्याला कायम मशागत करावी लागते, त्याच्याकडे लक्ष द्यावं लागतं. जर नाही दिलं तर ती नाती परत दुराव्यात त्याचं रूपांतरण होतं, त्रासात रूपांतरण. त्यांविषयी आपण खूप वेगवेगळे ना वाक्य अगदी सहज म्हणतो की आमचं ना लग्न खूप वर्ष झाले आहेत, आम्ही खूप वर्षापासून सोबत आहे ना, त्याच्यामुळे आता प्रेम जरा कमी झालंय. सुरुवातीला फार प्रेम होतं, पण असं नाहीये. जसं जसा वेळ जाईल तसं तसं प्रेम वेळेचा आणि प्रेमाचा किंवा खूप सोबत राहण्याचा आणि प्रेमाचा काहीही तसा संबंध नाहीये की कमी होण्याचा. ऍक्च्युली जेव्हा आपण हे म्हणतो ना, याचा अर्थ असा, दुसऱ्याने मला समजून घेणं आणि मी दुसऱ्याला समजून घेणं हे कमी होत चाललंय, प्रेम कमी नाही झालेलं आहे. मुलाला आई जेव्हा काही गोष्टी सांगते करायला, त्यास मुलाला असं वाटतं की आई मला कंट्रोल करतीये आणि आईला वाटतं की मी काळजी तर करतीये. पण या सगळ्या संवादातून कुठेतरी वाद निर्माण होतो, कुठेतरी एक प्रेशर निर्माण होतं त्या नात्यामध्ये. आपण नेहमी म्हणतो की प्रत्येक नातं ना हे वेगळं वेगळं असतं, पण माझी वेगवेगळ्या लोकांशी जी नाती आहेत ना त्याच्यात एक पॅटर्न आपल्याला दिसून येतो.
माझा व्यक्तिमत्वाचा परिणाम त्या नात्यांवरती होत असतो. माझ्यामध्ये असलेल्या ज्या गोष्टी आहेत ना, त्याच मला नात्यांमध्ये रिपिटेटिव्हली दिसतात, पुन्हा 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 त्या गोष्टी दिसतात आणि आपण म्हणून आपल्याला नात्यामध्ये एक पॅटर्न दिसतो त्या व्यक्तीचा. मी जर असं म्हणत असेल की माझ्यासोबत सगळेजण असेच वागतात, सगळेच जण असे वागतात, याचा अर्थ कुठेतरी मला माझी पर्सनॅलिटी किंवा मला आत्मनिरीक्षण करणं हे गरजेचं होणार आहे. त्यामुळे आपण या व्हिडिओजमध्ये खूप मोठे बदल करणार नाही आहोत किंवा कोण चूक आहे, कोण बरोबर आहे, चुकीचं कसं असतं हे याबद्दल आपण बोलणार नाही आहोत. मी स्वतःमध्ये असे काय बदल करू शकते जेणेकरून माझी जी नाती आहेत ती अधिक समाधानकारक होतील, माझ्यासाठी ते सकारात्मकतेचा काम करणार आहेत, याविषयी आपण या व्हिडिओजमध्ये समजून घेणार आहोत. या वर्षामध्ये ना नात्यांविषयी काही प्रश्नांनी सुरुवात करूया आणि त्या प्रश्नांची उत्तरं आपण येत्या प्रत्येक आठवड्यामध्ये त्याविषयी जाणून घेणार आहोत. आणि तुमच्याही मनात जर का काही प्रश्न असतील नात्यांविषयी तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा. त्या सगळ्या प्रश्नांची व्हिडिओजच्या माध्यमातून मी उत्तर देण्याचा आणि मानसशास्त्रीय दृष्टिकोन समजून सांगण्याचा आणि समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यामुळे ही जी सिरीज असणार आहे ती नात्याशी संबंधित असणार आहे. आपल्याला स्वतःला काय प्रश्न विचारायचे? पहिले प्रश्न आपल्याला विचारायचा आहे की मी नात्यामध्ये खूप जास्त देते का आणि काहीच मागत नाही का? खूप जास्त देतो आणि बिलकुलच काही मागत नाही असं होत असेल तर ह्याची फक्त उत्तरं लिहा. या उत्तरांचं नेमकं काय मानसशास्त्र आहे आपण हे एकेका व्हिडिओमध्ये पुढे पुढे बघणार आहोत. दुसरा प्रश्न, मी जेव्हा जाऊ दे म्हणते त्यावेळेला मी ते स्वीकारलेलं आहे म्हणून जाऊ दे म्हणते का वाद नको, शांतता हवी म्हणून जाऊ दे म्हणते? ह्याचं उत्तर आपल्याला स्वतःला द्यायचं आहे. या वर्षात आपण समजून घेऊ की अपेक्षा सांगण्यापेक्षा भावना कशा सांगायच्या आहेत, मला संवाद कसा साधायचा आहे नात्यामध्ये हे समजून घेणार आहोत. स्वतःला दोष न देता अधिक आनंदी आणि नात्यामध्ये अधिक सकारात्मकता कशी आणता येईल हे आपण या पूर्ण वर्षभरात वेगवेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार. आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.